नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी एम एस सी बी सोबत कॉलवरती चर्चा करणार आहोत, काही प्रश्न विचारणार आहेत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची, तुमचा अर्ज आहे तो कोणत्या स्टेजला आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, कमेंटमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन नक्कीच जॉईन करा. ऑलरेडी पाचशे ते सहाशे शेतकरी आहेत, जिथे तुम्ही प्रश्न टाकला तर तुम्हाला तिथे उत्तर भेटून जाईल. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण थेट आता एम एस सी बीला कॉल करणार आहोत. तर तुमचे काय प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आपण नेक्स्ट नेक्स्टच्या फोनमध्ये आपण तुमचे प्रश्न नक्कीच मांडण्याचा प्रयत्न करूया. तर आपण डायरेक्टली एम एस सी बीला कॉल करतोय आणि एम एस सी बीचा टोल फ्री नंबर तर सगळ्याकडेच आहे, तुम्ही सुद्धा कॉल करू शकता. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे खूप शेतकरी आहेत, तुम्हाला असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही की त्याचे प्रश्न तिथे सोडवला जाणार नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आपण टोल फ्री नंबरवरती कॉल केलेला आहे, टोल फ्री नंबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. चला तर मग थेट आपण एम एस सी बीशी बोलूया.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता. तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता. Mobile app Google Play Store आणि W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल.
तर शेतकरी बांधवांनो, आपण दोन वेळेस जे आहे ते एम एस सी बीला ट्राय करण्याचा प्रयत्न केला, पण कंटिन्यू दहा मिनटं आपण त्या कॉलवरती असूनसुद्धा आपला कॉल हा M S C बीशी connect होऊ शकला नाही. तर त्याबद्दल आपला मी आभारी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण थोडंसं विषय आहे तो चेंज करूया. तर आपल्याला आज ग्रुपवरती खूप जे आहे ते कमेंट पण आल्या होत्या आणि काही शेतकरी बांधवांनी प्रश्न पण विचारले होते. तर आपण थोडं त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर जे आहे की सर आमचे ऑप्शन गायब झालेत, सर जॉईंट सर्वे आधी का होतोय, नंतर आम्हाला जॉईंट सर्वेचं जे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येईल का, तर असे काही खूप प्रश्न पडले होते. तर मी आज दुपारीसुद्धा लाईनमॅनला कॉल केलेला, त्यांना एक प्रश्न पहिला विचारला की सर असे ग्रुपवरती मॅसेज येत आहेत की जे वेंडर सिलेक्शनचं आहे ते ऑटो सिलेक्ट होणार आहे, असे काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर ते कितपत खरं आहे आणि जॉईंट सर्वेसाठी जो जॉईंट सर्वे झाल्यानंतर जे वेंडरचं ऑप्शन येतं आहे तर त्याला किती वेळ लागतं, तर याच्यावरती सुद्धा चर्चा झाली. तर त्यांचं म्हणणं एकच आलं की सर जेव्हा पहिल्यांदा वेळेस जॉईंट सर्वे हा वेंडर सिलेक्शन केल्यानंतर होत होता, पण आता जॉईंट सर्वे हा वेंडर सिलेक्शन करण्यापूर्वीच होतोय. तर ऑप्शन कधी येणार या संदर्भात जर मी विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की सर आत्ता तर सध्या तर कुठलाही तसं अपडेट आलेलं नाही आणि तसं अपडेट आलं असेल तर मी नक्कीच तुम्हाला कळवतो. तर त्यांनी अजून तर आपल्याला कळवलेलं नाही, नक्कीच आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून जे आहे ते नक्कीच विचारण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपला मेन मुद्दा होता तो एम एस सी बीला फोन लावून हे जे मेन मुद्दे आहेत तेच विचारण्याचा होता. पण लाईनमॅनशी बोलणं झालं होतं, पण आपल्याला जे आहे ते एम एस सी बीसुद्धा एम एस सी बी सोबतसुद्धा चर्चा करायची होती की जे वेंडरचं ऑप्शन आहे ते किती दिवसात येतं, हा एक आपला प्रमुख प्रश्न होता की जे की खूप शेतकरी बांधवांनी विचारलेला होता. पण त्यानंतर जे आहे ते मसुदा तयार आहे असा एक प्रश्न होता की जे फॉर्म आहे तो तुमचा ग्रुपवरती म्हणजेच कोणत्या स्टेजला आहे त्या स्टेज संदर्भात सुद्धा एक मॅसेज आला होता शेतकरी बांधवांचा, ते सुद्धा आपण तिथे सांगण्यात मांडण्याचा प्रयत्न करणार होतो. तर ते काय होता, तर ए वन अर्ज मसुदा स्वरूपात उपलब्ध आहे असं एक ऑप्शन होतं. तर पेमेंटचं ऑप्शन काय येत नाही असं सुद्धा प्रश्न विचारलेला होता, ते सुद्धा आपण एम एस सी बीला विचारणार होतो. पण काही कारणास्तव एम एस सी बीशी आपण कनेक्ट करू शकलो नाहीत आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते एम एस सी बीला कनेक्ट करून तुम आपल्या प्रश्नांची उत्तर मांडण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा, तिथे तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे. ऑलरेडी सहाशे शेतकरी आहेत आणि प्रत्येक मिनिटाला प्रत्येक सेकंदाला तुम्हाला तिथे प्रश्न प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. आणि ज्या शेतकरी बांधवांनी ग्रुप जॉईन केला नाही त्यांनी लगेच ग्रुप जॉईन करा आणि ग्रुपमध्ये चर्चा करा. व्हिडिओ बाहेरचे शेतकऱ्याचे जे बाहेरचे यूट्यूबरचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्ही व्हॉट्सअपमध्ये ग्रुपमध्ये इतर शेतकरी बांधवांशी आहे ते चर्चा करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला काय डाऊट असतील, प्रश्न असतील तर नक्कीच व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.